तो तो आज पॉट थोडे उशीरा आले असते तरी चालला असतं महायुतीमध्ये खदखद आहे का मला नाही बाबायचं काय नाही काही कार तुमच्या कार्यकर्त्यांवरती चुकीच्या पद्धतीने खंडणीची केस झाली काल या संदर्भात वकील सर्व वकील निषेध निशेक काढला होता आज देखील काही न्याय नाही बंद आहे काय सांगाल तुम्ही नाही मी कालच पोलीस यंत्रणेशी बोललेले म्हणजे मलाही आश्चर्याचा धक्का बसला की साधारणपणे आपल्या भागामध्ये असं कधी होत नाही ताकदीने आम्ही सगळे एकत्र आहोत आणि कुणावर किंवा सरकारी दबाव जर वापरला गेला त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही लढतो कीटकनाशक की घेण्याची आहे मी आज सकाळीच ट्विट आहे तो विषय बारामतीलाही शेतकऱ्यांना अनेक शेतकरी मला भेटले त्यांनी सांगितलंय मी आजच ते ऐकले ऐकल्यात मी सरकारला ट्विट केलेलं आहे आणि चुकीचं आहे आणि अनेक वेळा सांगितलं जातं की युरियाची कमतरता शॉर्टेज आहे एकीकडे केंद्र सरकार सारखं सांगतं की युरिया आमच्याकडे सरप्लस आहे मग आपल्या भागातच कसं काय कमी आहे त्याच्यामुळे मी आजच ट्विटही केलेलं आहे सरकारला आणि आता पुढच्या जास्त पार्लमेंट सुरू होते तो आ, भी शेरी के बाला। तो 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 ते पूर्ण ताकदीने मी हा विषय तिथे काही काही तरुणी ज्या आहेत त्या रील्सच्या तयार करत असताना अपघात होत आहेत काही वेगळ्या पद्धतीने रील तयार आहेत गाडी मगाशी मला एक फोन आला होता पत्रकारांचा की अशा अशा घटना होत आहेत माझी सगळ्यांना विनम्र विनंती आहे की सेफ्टी फर्स्ट सुरक्षितता हेच महत्वाचं आहे घरीही तुमच्यासाठी कोणीतरी वाट बघतंय कोणीही कधीही विसरू नये त्याच्यामुळे अशा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या पर्याय नाही अनेक चांगले ना पर्याय आहेत त्याच्यापेक्षा असं काही वगैरे करण्यापेक्षा ज्यांना खूप असं काही करायचंय त्यांनी या देशाची सेवा करण्यासाठी आर्मी नेव्ही आणि एअरफोस काही नची लढाई झाली आता बारामतीत काका पुतण्याची लढाई होणार कुठल्या नंदेची कुणावर माझी माझी कुठे लोकसभेची इंडिया, इंडिया, <laughs> इंडिया अलायन्स आणि मी तमाम महाराष्ट्र आणि भारताच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते की आज इंडिया आणि महाविकास आघाडीला एकतीस तीस अधिक एक जे निवडून आले आहेत म्हणजे थोडक्यात हा सगळा जो महाराष्ट्राचा कले हा भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या विरोधात आहे त्यांच्या इंडिया अलायन्सच्या विरोधात आहे हे दिसतं आहे आणि आता पुढे कोण कुठून लढणार आहे याची अजून कुठलाही निर्णय झालेला नाही पुढच्या काही काला पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची एक मुंबईत मीटिंग होईल त्याच्यानंतर सीट वाटपचा फॉर्म्युला होईल फॉर्म्युला झाल्यानंतर आमच्या पक्षाची जी स्टिअरिंग कमिटी असेल स्टिअरिंग कमिटी इंटरव्ह्यूज होईल त्याप्रमाणे जे जे इच्छुक आहेत ते ॲप्लिकेशन करतील आणि त्यानंतरच निर्णय कोण कुठल्या सीटवर कोण कुठून लढणार म्हणजे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स जागा वाटप झाल्यावरच पुढचे काही निर्णय पद मिळालं तर तो त्यांच्या संघटनेचा आणि आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे ना कुणाला मंत्री करायचं नाही करायचं हे शेवटी जे सत्तेमध्ये आहे तेच कप ठरवतात अर्थातच मी सगळ्यांनाच शुभेच्छा देते मी तर प्रधानमंत्र्यांपासून त्यांचे जे वाटतं सेवन्टी टू बहात्तर मंत्री झाले पहिल्या दिवशी स बहात्तरच्या बहात्तर मंत्र्यांना मी पत्रही पाठवलेलं आहे अनेक त्यांच्या ज्यांच्याशी माझे कौटुंबिक संबंध आहेत त्यांना फोनही झालेले आहेत माझे त्यामुळे आता इलेक्शन झालं आता ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदारी आहेत त्यांनी आमच्या मतदारसंघ आपला राज्य आणि आपल्या देशाची सेवा करा निवड झाल्यानंतर तुमचं कॉन्टॅक्ट झालं मी त्या निवडून आल्या आल्या शुभेच्छा तो त्यांचा प्रश्न आहे की जशा तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या तशा त्यांच्या शुभेच्छा तुम्हाला माझा फोन खूप यावेळेस इतका ओव्हरलोड झालाय ना त्याच्यामुळे त्याचा सॉफ्टवेअर थोडा डाऊन लागला झालं नाही नाही आलाही येऊ शकतो असं कस मी पण एवढी व्यस्त आहे मी माझ्या मुलाचं ग्रॅज्युएशन होत त्याच्यानंतर मतदारसंघाचे दौरे झाले तिथे आपल्याकडे ती केवढी मोठी घटना इंदापूर मध्ये झाली त्याच्यानंतर बारामतीचा दुष्काळ दुष्कळ काम कामं त्यानंतर दोन दिवस पक्षाच्या मीटिंग माननीय जयंतरावंनी ठेवल्या होत्या त्यामुळे घे म्हणजे रिझल्ट लागल्यापासून जी धावपळ चालू आहे ती थांबत ज्यादा होपळीत जरी फोन आला असेल तरी म्हणती नाही असं नाही नाही भाई फोन आला तर घी नका असं चल चल एकदाच फोन परवा केलं चला